ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस?
अं, वावरिरे गावचा असा विषय आहे की विद्यमान जे शामराव राऊत आहेत ते विद्यमान सरपंच आहेत वावरिरेचे, त्यामुळं गावचा विचार करता त्यांना थोडंफार मताधिक्य तिथं अं, वाढण्याची शक्यता आहे असं वाटतंय.
धन्यवाद. आणखी काही माहिती आपल्याला अ, देणार आहेत रुपेश कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रुपेश कदमजी, काय सांगा?
खरं तर साधारण आठ वर्षानंतर होत असलेली ही निवडणूक, गेली आठ वर्ष निवडणूक म्हणजे आठ वर्षानंतर होत असलेल्या निवडणुकीत यापूर्वी जिल्हा परिषदेचं बलाबल आपण जर पाहिलं तर आंधळी व बिदाल गटावर हे जयकुमार गोरे यांचं बला जयकुमार यांचं वर्चस्व होतं किंवा ते त्यांच्या ताब्यात होते आणि मार्डी, गोंदवले बुद्रुक आणि कुकुडाळ हे गट राष्ट्रवादीच्या ताब्यात होते.
बस बॉलिंग. बाद झालं, तोंड दुखायला लागलं.
त्याचबरोबर गणाचा विचार करता मलवडी, आंधळी, बिदाल, वावरे हे गण, त्यासोबतच हे गण भाजपकडे होते आणि बाकीचे गण हे राष्ट्रवादी रासप असे होते. यंदा या निवडणुकीत भाजपला विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून एक मानसिकता त्यांनी ते बोलून दाखवलं आणि कार्यकर्ते हे सदा तसा आत्मविश्वास व्यक्त करत होते. परंतु आता आपण निकाल जर पाहिले तर बिदाल व आंधळी वगळता खूप संमिश्र परिस्थिती दिसते. घड्याळाने चांगली कडवी लढत आपल्याला या ठिकाणी भाजपला म्हणजे राष्ट्रवादीने भाजपला लढत दिलेली दिसते.
खरं तर भाजपचा प्रचार पहिल्यापासून, निवडणूक जाहीर झाल्यापासून भाजपचा प्रचार अतिशय युद्ध पातळीवरती आणि मोठ्या लोकेशन चालू आहे. आणि त्यामुळे राष्ट्रवादी आता जो निकाल चालू आहे त्या राष्ट्रवादीनं बिनचारी नाही आघाडी मिळवली काय कारण?
हे कवर झालं पाहिजे ना, समाज समाज मेन गाव कोण गोंदावली, वाघमोडवाडी हे मेन मेन गाव झालं जिल्हा परिषद, म्हणजे मोठं एकदम गट्टा मतदान असणार.
आपण जर प्रचाराची रणनीती जर पाहिली तर भाजप खूप आक्रमक प्रचार करताना सर्वच ठिकाणी ते आक्रमक प्रचार करत होते.
काटकर कुठे गेलो, मोबाईल माझ्याकडे देऊन गेले ते चहा नाश्ता पाणीवाले, मलाच कोणी ते तहसीलदार नाही.
मोठ्या प्रमाणात सभा असतील, रॅली असतील, या झंझावातासमोर राष्ट्रवादी व मित्रपक्ष कुठेतरी दबलेले दिसले. त्यांचा प्रचार असा समोर आपल्याला दिसला नाही, परंतु जो काही गोपनीय पद्धतीनं त्यांनी प्रचार केला, आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला, त्या प्रयत्नांचं फलित आपणाला या ठिकाणी दिसत म्हणायला काही हरकत नाही.
नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मार्डी घटक आणि त्यांचा अपघाती निधन झालं. त्यानंतर त्यानंतर विलिनीकरणाच्या मुळं काय सिंपती या ठिकाणी मिळाली.
असं बघायला तर काही गटांमध्ये नक्कीच म्हणजे जो आपण मार्डी गट म्हणतोय ना, त्या गटात हा कुठेतरी फॅक्टर झालेला दिसतो. आपण जो वारसा विचाराचा मगाच्यापासून बोलतोय ते सदाशिवराव पोळे यांचा पगडा असणार आणि अजितदादांचं जेव्हा निधन झालं त्यानंतरच्या काही गोष्टी, तर हा परिणाम
नाही, पण ते दोन झेडपीची थोडा प्रश्न विचारू नका काय,
आपल्याला नक्कीच या ठिकाणी नवनाथ जगदाळे या ठिकाणी आले. तर कोणत्या गटाची आपण माहिती देतोय?
आंधळी आंधळी आणि बिदाल.
आंधळी गटातील आणि बिदाल गटामधील आघाडी माहिती आपल्याला नवनाथ जगदाळे.
आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद गट आंधळी या ठिकाणी सोनल गोरे या पाच हजार तीनशे तेहतीस मतांनी आघाडीवर आहेत. तर बिदाल जिल्हा परिषद गटामधील अलका बाळासो जगदाळे या तीन हजार आठशे पन्नास मतांनी आघाडीवर आहेत.
ही आघाडी मला वाटतं त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. ही आघाडी खूप म्हणजे आंधळी गटाची आघाडी दहा हजारच्या पुढे जाण्याची शक्यता असून बिदाल गटाची आघाडी कुठेतरी दहा हजारच्या आसपास राहील हे एकंदरीत दिसते. तुम्ही बिदाल गटातले आहात, तुम्हाला काय वाटतं बिदाल गटात?
ते आपल्याला बघायला मिळालं. अनेक ठिकाणी मंत्री जयकुमार गोरे जरी पोहोचू शकलेले नाहीत तरी त्यांच्या ज्या पत्नी आहेत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्य म्हणून ज्या काम करतायत त्या सोनिया गोरे मात्र बिदाल गटामध्ये सर्व ठिकाणी पोहोचल्या आणि अनेक ठिकाणी त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी चार्ज केलं, मतदारांना त्या ठिकाणी चार्ज केल्याचं जे चित्र आहे ते या ठिकाणी बघायला मिळतं.
मानसिंग लीडला आहे रे पळशीची एकशे
आणि त्यामुळंच बिदाल गट हा जयकुमार गोरेंचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आता हे जे मोठं मताधिक्य बघायला मिळतंय, मोठं लीड किंवा मोठी जी आघाडी या ठिकाणी त्यांनी घेतलेली बघायला मिळते, त्याची ही कारणं आहेत.
पळशी चाल आहे
आणि त्यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे तो मोठ्या प्रमाणात विजयी होईल असं काहीसं चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
या मानमधील लढतीकडे लक्ष देत असताना मानमधीलच एक उमेदवार जे कातर खटाव गटातून आपलं भवितव्य आजमावत आहेत ते अभयसिंह जगताप. मतमोजणी दररोज गणातून सुरू झाले, दररोज बाजूकडून. तर सव्वा दोनशे मतांनी अभयसिंह जगताप यांनी त्या ठिकाणी आघाडी घेतली आणि ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे, कारण की अचानकपणे त्यांनी त्या गटातून लढण्याचा प्रयत्न केला, त्यांना विरोध झाले, बरेच काही गोष्टी
भारतीय जनता पार्टीचे जे धनंजय चव्हाण आहेत त्या ठिकाणी पिछडे उभारताना दिसतात, काय करणार ती नेमकी स्थिती?
काही दिवस मी त्या गटामध्ये फिरलोय, मी माहिती घेतली असता किमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याबद्दल तिथं नाराजी दिसली. जयकुमार गोरेंबद्दल मतदार खूप चांगले बोलत होते, त्यांनी विकास कामं केलीत का तर केलेत आणि त्यांना मतं आम्ही दिलेले आहेत आणि देऊ सुद्धा. परंतु जे धनंजय चव्हाण जे भाजपचे उमेदवार काही फेरी ताजी अपडेट आहे कुरुंदवाड गटाची चौथी फेरी संपलेली आहे. चौथ्या फेरी अखेर अनिल देसाई यांनी अरुण गोरे यांना बाराशे सत्तर मताची आघाडी घेतली.
आता सध्या आपण कातर खटाव या ठिकाणी मंत्री आहेत आणि त्यांच्या पत्नी त्या औंध गटातून जे उमेदवार करतायत अरुण गोरे यांच्या ज्या पत्नी आहेत भारतीताई गोरे यांना औंध गटातून आघाडी मिळालेली चित्र आहे ते आता या ठिकाणी समोर येते. काय परिस्थिती असं काय सांगाल?
खरं तर त्यांची उमेदवारी अगदी कार्यकर्त्यांनी म्हणायला लागेल, कारण त्या ज्या वेळेला त्यांनी उमेदवारी केली त्याच्या अगोदर.
तो अं, राणेसाहेबांचा बालेकिल्ला मानला जातो आणि हा बालेकिल्ला
बोला की, बोला की. चौथी फेरी झाली आणि देसाई सत्त्याण्णव मतांनी आघाडीवर आहे चौथ्या फेरी.
केलेलाच आहे. अजूनही काही अपडेट यायचे बाकी आहेत. सध्याच्या जरी घडीला अं, भाजपच्या उमेदवाराला जरी मताधिक्य.
आपल्या सोबत आहेत नवनाथ जगदाळे यांनी गोंदवले अं, बुद्रुक गटाची आकडेवारी आपल्या सोबत आणलेली आहे.
नमस्ते.
काय सांगा?
गोंदवले जिल्हा परिषद गटामध्ये सध्या.